कारण राधानगरी धरण हे जे स्वप्न शाहू महाराजांनी पाहिलं त्याची अंमलबजावणी बापूसाहेब महाराजांनी केली. आणि आज हे धरण जर बघितलं तर एक थेंब लिकेज नाही, ऑटोमॅटिक दरवाजे, ज्याच्यामुळं पूर्ण जिल्हा सुजलाम सुफलाम झाला. माझं नेहमी म्हणणं आहे आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब पण सांगायचे की लोकांचे जे कृतीचे स्थान आहेत त्या स्थानाला जेवढं तुम्ही पुतळ्यांना आपण जेवढं पूजतो तेवढं त्या भूमीलाही आपण पूजन केलं पाहिजे. आणि माझं स्वप्न होतं की या स्थानावर येऊन आपण जयंती करावी. आता पुणा, मुंबई याच्यामध्ये किती लोकांना या धरणाची माहिती आहे? आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की कोल्हापूरमध्ये असं धरण आहे जे पहिल्यांदा माझ्या माहितीप्रमाणे खाजगी असलं धरण भारतामधलं एकमेव आहे, जे स्वतः शाहू महाराजांनी कुठेही ब्रिटिशांची सहकार्य न घेता लोकांच्या सहकार्याने हा धरण बांधला. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं की आज बघा, चार वर्षापूर्वी जी संकल्पना सुरू केली, आज बघा तीन चार आता समित्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने शाहू जयंती साजरी करतायत. मी म्हणतो आणि समित्या व्हायला पाहिजे, अजून शाहू जयंती साजरी व्हायला पाहिजे. मी आता पत्रकारांना विचारत होतो, दहा वर्षापूर्वी बघा या पावसामध्ये एवढं पर्यटन इथं यायचं का? आज किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं पर्यटन यायला लागले. राधानगरीचं जे परिसर आहे इतका सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये जे सगळ्यात महत्वाचं ॲग्रो टुरिझम जे आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुणा मुंबईच्या लोकांना असं वातावरण द्यायला शेकडो रुपये खर्च करायला तयार आहेत, त्यांना ते पुणा मुंबईत मिळत नाही. आणि ते आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं सव्वीस जूनला येतात. या समिती आणि सगळ्यांच्या तर्फे माझ्यासाठी हे फार अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शाहू जयंती त्यांच्या दीडशेव्या जयंती साजरी होते. त्यासाठी मी सर्व लोकांचं मनापासून आभार व्यक्त करतो की एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आज हा साजरी झाला. राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज असतील, त्यांचे धाकटे बंधू पिलाजीराव महाराज असतील, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब असतील, यांनी सगळ्यांनी शाहू महाराजांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जे धोरण होतं त्या धोरणाच्या प्रमाणे काम केलं. आपण शिक्षण क्षेत्र धरा, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण क्षेत्रामध्ये जे निर्णय घेतले देशामध्ये क्रांतिकारी निर्णय होते. महिलांसाठी शिक्षणाची सक्ती केली, ज्या महिलांचं वय झाले पण ते शिक्षण घेऊ शकले नाही त्यांच्यासाठी सक्ती केली. प्रत्येक समाजाला शिक्षणाचे हॉस्टेल बांधले आणि तोच वारसा चालवत पिराजीराव महाराजांनी कागलमध्ये तेच कार्य चालू केलं. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांनी त्या काळामध्ये कारखाना जेव्हा सुरू केला तेव्हा त्यांनी सगळ्यात महत्वाचं की शाहू कारखाना हा महाराष्ट्रामधला पहिला कारखाना होता ज्यांनी आपल्या सभासदांच्या मुलांसाठी शिष्यवृत्तीसारखी संकल्पना सुरू केली आणि त्याची अंमलबजावणी करणारे एकमेव राजे म्हणजे राजे विक्रमसिंह घाटगे साहेब होते, हे मला आवर्जून सांगायचं. त्यांचाच वारसा चालवत माझं एक स्वप्न होतं की आपल्या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये जेवढी ग्रामीण भागामध्ये मुलं मेरिटमध्ये येतात त्यांना आपण ई लर्निंग किट दिलं पाहिजे.